नमस्कार मंडळी, तर मी आहे हर्षदा आणि मी राहते Bangalore मध्ये. तर Bangalore मधील आमच्या एरियामधील स्टार बाजार इथे आम्ही गेलो. सॅटर्डे संडेला काही सुट्टीच असते. सॅटर्डे संडे म्हटलं की आपल्याला एकच धंचळ असतो, घरात खाण्यापिण्यासाठी काही अवेलेबल नाही आहे. तर मग जे अवेलेबल नसतं ती कमतरता भासू नये म्हणून आपण सॅटर्डे संडेला हा धंचळ पूर्ण करण्यासाठी बाहेर निघतो. तर आज तेच करण्यासाठी आम्ही स्टार बाजारला आलो आहे. काय काय घ्यायचं, काय काय नाही घ्यायचं हे घरून ठरून आलो, पण इथं आल्यानंतर आम्ही जरा वेगळ्याच वस्तू घेतलेल्या आहेत, वेगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत खाण्यासाठी. इथे भाजीपाला वगैरे थोडासा आपल्या महाराष्ट्रापेक्षा थोडा रेट जास्त असतात, पण ठीक आहे. आता बाहेर राहायचं म्हटल्यावर तेवढं तर ॲडजस्ट करणंच असतं, रेट वगैरे जास्त राहणारच आहे. तर इथे मी टोमॅटो वगैरे घेतले, काय मला भाजीपाला वगैरे पाहिजे तो घेतला. आणि स्टार बाजारला नेहमीच खूप गर्दी असते, सॅटर्डे संडे तर खूपच असते. सगळ्यांना सॅटर्डे आणि संडेच दिसतो बाहेर स्टार बाजारला येण्यासाठी. तर निम्मा अर्धा भाजीपाला तर संपलेलाच असतो तिथे. टोमॅटो काय मला चांगले भेटत नव्हते म्हणून आहे ना तिथे पॅकिंगमध्ये टोमॅटो ठेवलेले होते. तर कोणी आम्हाला न बघता आम्ही ते टोमॅटोचं पॅक फोडून आणि त्यातले टोमॅटो लंपास केलेले होते. लंपास म्हणजे फुकट नाही घेतले बरं का, पैसे दिले त्याचे, पण मग पॅक फोडून घेतले ते आम्ही. इथे बऱ्याच प्रकारचे फ्रूट्स होते अवेलेबल. त्यातले आम्ही सफरचंद, केळी आणि आपलं आपलं अननस वगैरेच घेतलं, काही संत्री वगैरे घेतल्या. हे काही याचा सीझन नव्हता. हे टरबूज वगैरे, तर टरबूज आणि खरबूज तर मला तिथे वर्षभर दिसलेली आहे. ते एकही दिवस असं नाही झालं की स्टार बाजारला गेलो आणि आम्हाला टरबूज आणि खरबूज दिसलेले नाही आहे. ठीक आहे, आता त्यांचा तो धंदा आहे तर ते ठेवणारच आहे. आपलं कर्तव्य आहे घेण्याचं, तर नक्की घ्या, तुम्हीही घ्या, तुम्हाला मिळत असेल तर खा. आम्ही नाही घेतले ती वेगळी गोष्ट आहे. आणि काही नाही, बाकी सगळं व्यवस्थित इथे सगळं मिळतं. इथे पनीर वगैरे, फ्रोझन वाटाणे, म्हणजे जे हवं ते सगळं मिळतं आपल्याला. मस्त अशी डाळिंब दिसली मला इथे. आता डाळिंबाची बाग तर माझ्या वडिलांची आहे, पण यंदा वर्षभर मला डाळिंब खायला मिळालेली नाही घरची. तर मग बघत होते मी रेट वगैरे काय, तर बरेच रेट होते डाळिंबाचे, 250 रुपये किलो होते. आणि ड्रॅगन फ्रूट्स वगैरे, चिक्कू, सर्व फ्रूट्स होते इथे, ते जरा महागच होते. आणि इथे आम्ही आता सगळं घेऊन झाल्यानंतर स्टिकर लावून घेतो आहे, किती किलो आहे, की काय प्राईज वगैरे त्याची. व्हिडिओ शूट करायला जरा थोडी लाज वाटत होती मला. सध्या मार्केटमध्ये मी नवीन आहे गाईज, तर त्याच्यामुळे थोडं समजून घ्या मला, व्हिडिओ इकडे तिकडे होऊ शकतो. थोडंसं घाबरून घाबरून मी व्हिडिओ शूट करत होते.
थोडंसं मनाला वाटतं कोणी काही बोललं नाही पाहिजे, कुणी बोललं तर जरा अपमान झाल्यासारखं वाटतं. एकतर आपण बाहेर राहतो, त्याच्यामुळे थोडंसं घाबरूनच राहावं लागलं मला इथे शूट करताना. मी फर्स्ट टाईम शूट केलेलं आहे स्टार बाजारमध्ये. तसं कोणी काही बोलत नाही, सगळेच जण आता आजकाल ब्लॉग वगैरे शूट करतातच. आणि इकडे होतं कडधान्य वगैरे, परत आपल्या डाळी, वाटाणे म्हणा, राईस सगळं इथे होतं. इथे बॉटल वगैरे इथे पण सगळं मिळतं आपल्याला. किचनचे जे वस्तू पाहिजेत ना त्या सर्व इथे मिळतात. आणि आम्हा बायकांचा एक प्रॉब्लेम आहे, म्हणजे बाकीच्यांचा नाही माहिती, पण माझा असा प्रॉब्लेम आहे, मी अशा ठिकाणी गेली का मला असं सगळं किचनचे सामान म्हणजे असं वाटतं हे घेऊ ते घेऊ, पण आपले हजबंड असतात जे आपल्याला रोखतात तिथेच की नको, आपल्याकडे सगळं काही आहे, कशाला घेतीस, घरात ठेवायला जागा नाही आहे, असं म्हणणारे बरेच जण असतात. तर मी फक्त बघूनच माझं पोट भरते. ठीक आहे, मी ते स्वप्न बघते, हे घेऊ ते घेऊ, घेईल मी एक दिवस नक्कीच सगळं सामान घरी घेऊन जाईन. असं वाटत होतं स्टार बाजारच उचलून घरी घेऊन यावा. आणि इथे काय मग फायनल आम्ही इथे बिल करायला काउंटरवरती आलो. बिल वगैरे केलं आणि इथे बिल झाल्यानंतर चेकिंग पण करतात, बिल वगैरे चेक करून घेतात, कारण की इथे बरेच चोरटे भुरटे येतात की जे काही सामान वगैरे लपून घेऊन जातात. त्याच्यामुळे एवढी कडक इथे सुविधा चालू केलेली आहे. त्यानंतर आम्ही गेलो डी मार्टमध्ये. डी मार्टमध्ये जाता जाता मस्त असं मी रोडचं शूट केलं आणि तेवढ्यातच थोडासा पाऊस पण यायला लागलेला, पावसाचं वातावरण झालेलं होतं थोडंसं. आणि इथे आम्ही डी मार्टमध्ये आलो आहे. आमच्या घरापासून आहे 2-2.5 किलोमीटर पडतं आम्हाला. तर डी मार्टमध्ये खास कारण काही नव्हतं, फक्त मला डेली यूजसाठी टी शर्ट घ्यायचे होते. स्टार बाजारच्या वरतीच झुडिओ होता, पण म्हटलं झुडिओमध्ये नको, जरा टी शर्ट कसं डीमार्टचे वापरले म्हणजे मनाला सुख शांती लाभते, त्याच्यामुळे मी आलेली डीमार्टला. आणि खूप असं इथे शोधलेले टी शर्ट मी. फायनली मला माझ्या साईजचे टी शर्ट मला मिळत नव्हते, पण खूप 1-1.5 तास शोधल्यानंतर मला 2 टी शर्ट अवेलेबल झाले माझ्या साईजचे. आणि काय झालं माहिती आहे का, माझं मन असं मानतच नव्हतं. जेवढा हा सेक्शन आहे ना कपड्यांचा, तर जसं मला स्टार बाजार उचलून आणावं वाटत होतं ना घरी, तसंच मला असं डीमार्टचं तेवढं सेक्शन उचलून आणावं वाटत होतं घरी, पण नाही काही करू शकत. तसं केल्यावर घरी मला घेणार नाही घरचे, सो त्याच्यामुळे थोडा विचार करूनच मी पाऊल उचलते. फायनली सगळं घेऊन झाल्यानंतर आम्ही बिल वगैरे केलं आणि डीमार्टच्या बाहेर गेलो. जरा पॉपकॉर्न वगैरे दिसले तिथे, पॉपकॉर्न घेतले. असा होता माझा दिवस. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.